जे हे सगळं तिथं कन्फर्म होतोय तो खरा दिव्यांग, ज्याचं कन्फर्म झालं नाहीये धरण त्याची गचुरी टाका त्याला एकदा मध्ये, करा ना मोठी लटकेस त्याच्यावर. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि पाहतोय आपण की एसटी मध्ये बोगस युडीआयडी कार्ड वापरून बिनधास्त प्रवास करणारे असंख्य बोगस दिव्यांग आहेत. खऱ्या दिव्यांगाच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे बेशरम, निर्लज्ज, मनाची आणि जनाची कुठलीही लाज नसणारे हे नमुने. या नमुन्यांना एसटी कंडक्टर कधीही अडवत नाही, त्यांना कधीही त्रास देत नाही. बोगस दिव्यांग कार्ड म्हणजे एसटी कंडक्टरचं म्हणणं काय माहितीये का, नाही कार्ड कुठे आहे? एखाद्या दिव्यांगजनाचा गडबडीत प्रवास करताना कार्ड नसेल, पण त्याच्या डिजी लॉकर जर ती नोंद असेल, डिजी लॉकर व्हॅलिड नाहीये तुमच्या मताने, कंडक्टर लोकांच्या मताने डिजी लॉकर व्हॅलिड नाहीये का? डिजी लॉकर म्हणजे खोटं आहे का? मग सेंट्रल गव्हर्नमेंटने ते ऍपच खोटं तयार केलंय का? ते डिजी लॉकर व्हॅलिड नाही आणि एखाद्याने खिशातून काढलेलं बोगस कार्ड ते व्हॅलिड. वा रे वा तुमचा कारभार, क्या बात है, बहुत बढिया. बर, त्या खऱ्या दिव्यांगजनाला तुम्ही ज्यावेळेस अशा स्टाईलमध्ये त्रास देता, नाही नाही पूर्ण तिकीट घ्यावं लागेल, मला काय माहित नाही, मला काय सांगू नका, तो दिव्यांग बिचारा परेशान असतो, त्याला कायद्याचं जास्त नॉलेज नसतं, तो हतबल असतो किंवा त्याला त्याचं काम उरकण्यासाठी प्रवास करायचा असतो, म्हणून तो दिव्यांगजन तुमची दादागिरी, तुमची शहाणपणाची भाषा सहन करतो. जो दिव्यांगजन कायद्याने सक्षम आहे, त्याला या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे, तो मात्र तुम्हाला नक्की त्याचा अधिकार समजून सांगत. आणि मग त्याला नाही, आणि त्याच्याकडनं पूर्ण तिकीट घेतलं जातं. कुठल्या नियमात घेतलं जातं? मग तुम्ही एवढं जे स्टाईल मारता ना, नाही खरोखरच कार्ड पाहिजे, तर मग तिथं पण स्टाईल मारा ना. दिव्यांगजनाच्या राखीव जागावर जे बसलेले असतात, जो की आमचा अधिकार आहे, जो नियमाने दिलेला आहे, आणि खास करून महाराष्ट्रासाठी बोलतोय, महाराष्ट्र एसटी महामंडळाच्या परिपत्रकात दिलेलं आहे, ते परिपत्रक तुमच्याकडे नाहीये. तुम्ही त्या दिव्यांगजनाला सांगता परिपत्रक दाखव, वा रे तुमचा शहाणपणा, त्याला परिपत्रक दाखवायला सांगता का? स्वतः परिपत्रक ठेवायला नको वाटतं? पगार घेता ना, घेता ना, ड्युटीच करताय ना, मग या सगळ्या गोष्टी पण बरोबर ठेवा ना. आणि खरंच जर तुमच्या मनामध्ये कुठं ना कुठं तरी नाही राव आपण ड्युटी करतोय असं असं, तर ते जे बसलेले असतात ना दिव्यांगजनाच्या जागेवर, त्यांना उठवा. दिव्यांगजनाला एसटी त्रास द्यायचा, खोट्या दिव्यांगजनाला काहीच म्हणायचं नाही. दिव्यांगजनाच्या जागेवर काय म्हणाय निगरगट्ट सारखे बसलेले जे सामान्य व्यक्ती आहेत त्यांना उचलायचं नाही. आणि एखाद्या दिव्यांगजनाकडे जर कार्ड नसेल, हो ना, त्या गडबडीमध्ये नाही त्याच्या लक्षात राहिलं, पण तो दाखवतो ना तुम्हाला डिजी लॉकर, तो दाखवतो ना तुम्हाला स्वावलंबन वेबसाईट. स्वावलंबनपेक्षा मोठा अजून कोणता आहे का? हा का तुमच्या त्या तसले मध्ये एक दिवस बातमी आली ना, ते खरे खोटे मला माहित नाही, पण तुम्ही मॅनेज करून खोटे दिलेले कार्ड एकदम बरोबर आणि स्वावलंबनचे कार्ड खोटे. त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट येते आता, जी केंद्र शासनाने लागू केली, त्याच्याबद्दल केंद्र शासनाचे आभार.
युडीआयडी साठी एक app play store मधून डाउनलोड करून घेण्यासाठी लागू केलंय. तर हे जे प्ले स्टोअर मधलं युडीआयडी app आहे याच्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओत बोलतोय. हे जे app आहे, हे app तुम्ही एसटी महामंडळाचे जे सगळे वर बसलेले अधिकारी आहेत त्यांनी जसे परिपत्रक काढले ना, याच्यामध्ये एवढी टक्के, त्याच्यामध्ये तेवढे, स्लीपरमध्ये पण जागा रिझर्व, पण तिकिटात माफी नाही. 3 दिव्यांग 4 दिव्यांगाला तुम्ही जागा रिझर्व करताय, त्या 4 दिव्यांगाला तरी तिकिटात माफी कन्सेशन देण्यामध्ये तुमचं काय बिघडतंय? असं काय बिघडतंय? एवढा काय असा खरबो रुपयाचा तिजोरीवर बोजा पडणार आहे तुमच्या? काय बोजा पडणार आहे? पण करायचंच नाही ना. ठीक आहे, जाऊ द्या, करा नाही करा, आम्ही बोलून तुमच्यावर काही परिणाम पडणार नाही आम्हाला पक्क माहिती आहे. तरी पण आम्ही बोलणारच जोपर्यंत आमच्या दिव्यांगजनाच्या अडचणी दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत. तर आता हे जे app आहे ना, एवढं तर साधं काम करा, याच्यात काही खर्च नाही, तिजोरीवर बोजा नाहीये. ते app प्रत्येक कंडक्टरला सांगा की बाबा रे अमुक अमुक app download करून घे तुझ्या मोबाईलमध्ये. आणि त्या दिव्यांगजनांनी जरी युडीआयडी कार्ड तुम्हाला दाखवलं तरी ते युडीआयडी कार्ड त्या ऍपमध्ये त्या युडीआयडी कार्डचा नंबर असतो, तो नंबर टाका. जो दिव्यांग तुमच्या गाडीमध्ये प्रवास करतोय त्याला त्याची जन्मतारीख विचारा, ती तिथं टाका, सगळा डाटा समोर येईल ना. सगळा डाटा, कोणत्या प्रकारचं दिव्यांग आहे, टक्केवारी कोणी दिली, कधी दिली, कशी दिली, कायमचा आहे का तात्पुरता आहे, या सगळ्या गोष्टी कन्फर्म होतील. जे हे सगळं तिथं कन्फर्म होतोय तो खरा दिव्यांग, ज्याचं कन्फर्म झालं नाहीये धरण त्याची गचुरी टाका त्याला एकदा मध्ये, करा ना मोठी लटकेस त्याच्यावर. हा, हे केल्याशिवाय त्यांना थोडी सुधारणार आहे. 2-5 हजार रुपये दिले की कार्ड मिळते अशा चर्चा आहे. कोणी फुकट चर्चा करत नाही, कुठेतरी होतंय, कुठेतरी पाणी मुरतंय, म्हणून ही चर्चा होते. एसटी महामंडळाने खरंच जर एसटी महामंडळाचे अधिकारी या सगळ्या गोष्टी ऐकत असाल तर करा काहीतरी नियोजन. येऊ द्या पुढच्या 8-10 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीचं एक परिपत्रक की सगळ्या कंडक्टरनी युडीआयडी कार्डचं app download करून घ्यावं. प्रत्येक कंडक्टरनी दिव्यांगजनासाठीच्या जागा रिझर्व आहेत तर ते PDF file download करून घ्यावी. तुमचे ग्रुप असतील, तुमचं काहीतरी असेल ना, प्रत्येक आगाराचे एखादं ग्रुप असेल, व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक काय जे असेल, पाठवा ना हे परिपत्रक. कधीतरी विचारलं जातं, नाही नाही ते आमच्याकडं नाही, तुम्ही द्या. अच्छा आम्ही द्या, क्या बात आहे, आम्ही द्या. आणि त्या बोगस दिव्यांगाला कधी विचारलं का तुम्ही, ए भाऊ हे थोडंसं चुकीचं वाटतंय, तुम्हाला दिसत नाही का ते कार्ड बघितलं ओरिजिनल काय असतं बोगस काय असतं? आणि इकडं मात्र दिव्यांगाला नाही हे झेरॉक्स दिसतं. हो एवढं हुशार आहे तू, झेरॉक्स दिसतंय. बघा आम्हाला तुमच्याशी काही दुश्मनी नाही, तुमच्याशी काही देणं घेणं नाही. जे कंडक्टर आहेत खूप चांगले आहेत. जे कंडक्टर दिव्यांगजनाला मदत करतायत त्यांचं आम्ही कौतुक करतोय. ज्या आगार प्रमुखांनी आपले परिपत्रक काढून एसटी मध्ये एक बोर्ड पॅम्पलेट लावून दिव्यांगजनाला मदत केली त्यांचं आम्ही कौतुक करतो. ज्या आगारांनी एसटीच्या फ्रंटच्या काचच्या मागच्या बाजूला एक सुंदर बेस्ट बोर्ड करून लावलाय तर त्या सगळ्या लोकांचं आम्ही कौतुक करतो. पण तुम्ही जे दीडशाने आहेत ना, वाचायचं तर नाहीच आणि दिसला दिव्यांग काय तुम्हाला मजा येते त्याला त्रास द्यायला. तो हतबल आहे, तो दुबळा आहे, तो तुम्हाला प्रतिकार करू शकत नाही किंवा त्याची मजबुरी आहे. या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन खऱ्या दिव्यांगजनाला त्रास द्यायचं बंद करा आणि खरंच आपण खूप कर्तव्यदक्ष आहोत हे दाखवण्यासाठी खटाखट लाईनीने बोगस दिव्यांग धरा. आजच्या व्हिडिओतून एवढंच बोलतोय मित्रांनो, नमस्कार.